हुर्रे हुर्रे, माझ्या बाबूला देतो आता. हुर्रे हुर्रे हुर्रे.
पकडे. डोडो, चक्र लगा दो, चक्र.
ते पाय, चक्र पाय.
दे ते मला.
तो पाय. नाही, तुझ्या हातात नाही, तू लावते.
मी चक्र करतो, मी चक्र करतो रे, मी चक्र करतो, मी चक्र करतो.
हो.
मी करतो चक्र. तू हे लावून घे पटकन.
हो, लावून दे तुला. बाजू लावते.
ते बाहेर चक्र लावते रे.
जाऊ नको तिकडे, इथूनच दिसते बाळा, इथूनच दिसते मा.
मी चक्र लावतो.
हा, फिरलं रे, फिरलं रे, फिरलं रे, फिरलं रे.
दोघी सारखंच दिसून राहिलं बाळा, गोल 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 गोल. अरे, बंद झालं लवकर.
झालं.
नाही नाही, समजा जळू दे आता पूर्ण. खाली नको टाकजो मा, पाय जळते हा. तुम्ही चपला कोण नाही घातल्या हो? हा.
दे आता इकडे.
तुम्ही चपला नाही घातल्या का रे?
हा, घातले मी चपला, पायात ठेवतो मी.
हो बाबा, आले म्हटलं चपला कोण नाही घातल्या.
अगरबत्ती घेतो चपला.
आता इथं इथंच थांब आता.
मला बी चक्र दे.
हो, चक्र देते
मला ते फुलझड्या दे बरं.
घे ना, एवढं नाही घ्यायला. आज भेटून देऊ.
ठीक आहे. अगरबत्ती हे दे. झाली. हो.
दे ना मला.
हे हे मावशी फोन. हे ते बघ इथे.
मला ते.
मोबाईल मोबाईल पकडून ठेवा आता फक्त.
हे घे, हे घे.
चालू आहे, चालू आहे.
इकडून पाहा लागते.
बस एवढंच पकडून ठेवा, बाकी काही नाही.
हे घे जा.
हे घे.
मला नाही दिली.
तुला नाही दिला, आम्ही तुला पेटून देतो. झाड पाय पहिलं, झाड पाय, झाड पाय, झाड पाय.
बाबा मागे दिवा.
बापरे.
गणाट.
हा, बरोबर नाही लागलं, हे तुला.
अजून आहे ना दुसरं?
दुसरं पण लावू.
झाड पाय, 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 झाड.
तुम्ही चप्पल घ्या बरं पायात.
ठीक आहे, चक्र आहे.
बंद जातो.
तुम्ही चप्पल घ्या म्हटलं पायात.
बाबा, चप्पल घालून घ्या.
हा, काही खाली पडलं राहते गरम. ते काय मग चक्र, ते काय आता चक्र. अरे, फुसकी निघालं चक्र.
नाही पेटला.
नाही.
ते पहिले तर.
हा.
चक्र नाही पेटलं.
पेटलं नाही का हे?
चक्र नाही पेटलं.
हो, पेटलं ना ते.
बाबा, फोटो टाकते ते.
फेका ते.
कांदे, कांदे, अगरबत्ती.
अरे, जाऊ दे तिकडे. ये इकडे, मामा फटाका फोडते.
बाळा, तिकडे नाही धावायचंय तुला. दुसरं आहे ते.
बाप्पा बाप्पा बाप्पा.
बापा बापा बापा.
हा.
किती पेटलं ते?
दुसरा आहे ना.
नाही.
बाळा, तो बुलेट बॉम्ब आहे.
हा.
Bullet bomb.
तू
चला चला.
कानाचे पडदे वाजते. त्याला नाही इकडे.
हो.
त्याला इकडे आणा, कानाचे पडदे वाजते जोरदार.
बुलेट बॉम्ब कसा फुटते?
काही काही लोक होते.
बुलेट बॉम्ब. बुलेट बॉम्ब कसा फुटते आई?
हा.
Bullet bomb.
असं बुलेट बॉम्ब फोडला का मग त्याला मग.
ते कुठं टाकलंय तुम्ही?
बाहेरून एका साईडनं टाकले ना.
बाळा, तो मिठ्ठू बॉम्ब आहे बघ.
हो.
अरे, मिठू बाप्पा, मिठू मा आलं का, आलं का लवकर?
मी तर अलगच नाही आवडत.
त्याले पाहू पण नाही देत तुम्ही.
हो ना, मधातच उभे, कोणालाच नाही पाहू दिलं.
पकडा त्याला.
पाहू पण नाही देत नाही.
त्याला पकडा पहिले. हात पकडा त्याचा.
कोण फोन नाही.
कानात बोट घालायला लागते, कानात बोट.
कानात बोट टाका लागते. अरे बाबा, कानात बोट टाक. आता काढ कानात. जेव्हा फोडते ना तेव्हा कानात टाकत मग कानात.
चला, डोक्यावर माय पडतो.
नाही मग आपण नाही लहान काहीच नाही.
ए, किती जोरानं आवाज केला फटाक्यानं. हो मा, आवाज खूप पडते बा फटाका. अंदाज दिलाय. हो मा. जा.
दो दो अनार भी है और फुलझड़ी भी है.
अरे वा.
पेटून देऊ.
पडला.
अनार घेऊन दे ते मला बाहेर पेटवायला. दे ना अनार आहे.
हा तर लावून मागणं होणार त्याला.
हे लावून दे का हर्षू अनार.
ये कौन सा बम है? ये कौन सा बम है रे?
ये मिठू बम. ये बम फटफट आवाज आता है इसका.
चल आपण अनारला जाऊ.
मी छोटू होणार जातो.
तू नाही, मीच लागलो.
दादा, मी छोटू होणार आहे.
घे दे हर्षू, घे ना अनार.
अरे हा.
एकट्या जवळचं झाड नाही. जा जा रे बाळा.
काय फटाका लावला?
फटाका बाई का? जा. आजी आता हात पकड.
नाही नाही नाही, तू नको येऊ बाळा.
माझ्यासाठी येणार अनार. हे बघ, छोटू नाही, छोटू अनार, छोटू अनार.
दे.
बाळा, तिथं गरम राहते बा, हाती जळते बेटा.
फुलझडी लावून देऊ तुला? ये इकडे, आई लावून देते.
ते सब मोठा रे गन्ना गन्ना.
आई को लगा के मार फुलझड़ी.
गंडा बॉम्ब अशा फुलझडी बॉम्ब,
लक्ष्मी बॉम्ब, लक्ष्मी बॉम्ब.
टेली बॉम्ब.
हे घे बाळा. अरे बाप, हे घे बाळा, हे घे.
त्याच्या तोंडाजवळ नाही न्यायचं.
टाकून दे तिकडे.
अरे खाली फुलझड़ी आहे ना त्या चढणं.
हो, थांब जाऊ.
हा.
पकडू का मग? अरे, यात काय याचे किती आवाज येते.
जय.
ते कागद बाबांनी तिथं टाकले तिथं माहित आहे का तुला?
हो.
आता हे मोठी फुलझडी, मोठी फुलझडी.
दोन आहे, दोन आहे. एक कुठे, एक कुठे? थांब ना, तुला फटाका फुटून जाऊ नको. कानात बोट घाल. जाऊ नको बापू, पेटत नाही. अरे जाऊ ना, फटाका फुटते.
बाळा, तो मोठा बॉम्ब आहे.
ए, ये लवकर इकडे. तो पाय बापरे, ॲटम बॉम्ब आहे.
कोणता बॉम्ब बोलतात?
पाय पाय पाय, कागद पाय कुठं आला?
Item bomb.
कागद पाय कुठं आला पेटलेला? हे इथं आला ना इथं.
आयटम बॉम्ब फुटत नाही तो आयटम बॉम्ब.
आयटम बॉम्ब नाही, तो सीतम बॉम्ब है, सीतम.
आता आपण फुलझडी फोडू. <laughs> आता आपण फुलझडी फोडू.
वो आयटम बॉम्ब नहीं है, सीतम बॉम्ब है, सीतम.
ॲटम बॉम्ब आहे.
तो जोरात असा तुला दाखवून दाखव.
हा हा.
हो.
तो असं करतो.
तेव्हा तिला ती आवाज देते घरातून. काय काय काय?
ये मिठू.
ए आई.
ए, असं नाही करत. ए मी तू दे.
काय म्हणते म्हणा.
काय म्हणतो?
गेट काऊन असं केलं?
आहे ते अजून आहे. राहू दे ना, ते नंतर उद्या उद्या फुलझडी देऊन दे नंतर.
म्हणून लागला ना. हे घे बाळा, फुलझडी घे. त्याच्या जवळ आली
हा हा.
बाळा, त्याला हात नाही लावायचा तसा, आपले हात खराब होते.
हे घे बाळा, हे घे. घे, घे, घे. आणि हे दे ना माझ्याकडे. दे इथं पकड. पकड. हा.
हात जाऊन जाय ना माझा.
नाही जळत.
नाही.
एक आहे ना, दोघं मिळून मी व्हिडिओ काढतो. दोघं मिळून काढा, मी व्हिडिओ काढतो बरोबर.
कुठे चालला?
अरे, आता कान बंद करायला चाललं.
हा, तिथे कान बंद करायला. तुझ्या अंगावर फेकला म्हणजे त्याने.
कोण?
फटाका फेकते तो हातातून.
नको फेकू रे.
ते बघ, आपल्या पडला तो. फोड म्हणा त्याला.
होय.
ए, इकडे नको फेकू, आमच्याकडे नको फेकू, आमच्याकडे नको फेकू, आम्ही बघतो फक्त.
अरे वो बीडी बम है, बीडी बम. ब्लेड. सन्नाटा रे. ए! वो बीडी बम है, बीडी बम.
बीडी बॉम्ब आहे. ते पण त्याच्याजवळ लायटर आहे.
मैं तो फड़क खड़क निकला रे.
त्याच्या अंगावर फेकला.
कुठे पेटला?
हा, पकडून आहे मी.
पकडू नये. गाडी घेतली वाटते नवीन. कचरा देखो कचरा. यांचं युद्ध चालू आहे, फटाका युद्ध. तुम इधर से रॉकेट फोडोगे, मैं इधर से रॉकेट फोडूंगा, मैं इधर से बॅट से मारूंगा, असं यांचं युद्ध चालू आहे. ए, त्याच्या अंगावर फेकला. तुम इधर से बाण फेकोगे, मैं उधर से बाण फेकूंगा, असं यांचं युद्ध चालू आहे चौघांचं.
आता खूप गाडीवर फेकते.
त्याला आत
पकडून पकडून ठेवलाय.
नाही, गाडी फेकली होती.
बाहेर नको जाऊ देऊ त्याला.
हो.
माझा सोड सोड.
नाही, मग मी गेट बंद करून अंदर नेईन तुला.
कोणती मम्मी?
मी गेट बंद करून आतमध्ये नेईन. चालेल तुला? इथूनच बघ, इथूनच बघ.
तिथून बघते.
अरे, आपल्या अंगावर फेकेन ते फटाके. दुरूनच बघायचं. आपण फुलझडी फोडू आता बाळा, खूप साऱ्या. चल, फुलझडी आणू आपण, चल.
तल्ले कोट मारले.
जा, आपली फुलझडी घेऊन ये. आई, ती नवीन फुलझडी दे. नवीन आणलेली आज. ते किचन मध्ये आहे. त्या टेबला खाली खाली. हा.
आणि इकडे बाळा, आण. बाबा, तुम्ही फोडलं नाही काही. या ना, फुलझडी फोडू आपण.
बाबाला आग लागते.
हा.
त्याच्या हातात.
त्याला देते, तुम्हाला देते. तुमचा, आईचा, तुमचा पकड. हे इथं लपून ठेवा सध्या. या इकडे, आईला बोलवा. आईचे स्मेल लागलं. बाबाला दे बाळा एक फुलझडी.
हा, देते. Cat, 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 Diwali. Cat, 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 Diwali. Happy, happy Diwali. नवासी वाजते दिवाळी.